नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कोकाटे केशव विठ्ठलराव, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालय रिसोड, जिल्हा वाशिम. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये साहित्याचं स्वरूप जे आहे ते बघत असताना त्यातील काही घटकांचा विचार केलेला होता. आता राहिलेल्या उर्वरित तीन जी घटक आहेत ती आपण इथे आता अभ्यासू अभ्यासूयात. त्यामध्ये साहित्यातील वैचारिकता, त्यानंतर साहित्यातील सेंद्रियता आणि साहित्यातील अनुभवाची व्यक्तिनिष्ठता आणि विश्वासात्मकता व विशिष्टता असा तो शेवटचा मुद्दा. या तीन घटकांचा विचार आपण या बी ए भाग तीन सत्र पाच करता असणाऱ्या क्रमिक पुस्तकामधून क्रमशः करत आलेलो आहोत. आता आपण साहित्याचं स्वरूप पाहताना साहित्यातील वैचारिकता हा जो घटक हा घटक आपण आता इथे बघूया. आपण पाहतो साहित्यामधून विचार मांडलेला असतो. वास्तव जीवनामध्ये आपल्याला जे अनुभव येत असतात त्याच्या आधारे आपण आपापल्या परीने जीवनाचा जो अर्थ असतो तो अर्थ लावू पाहत असतो. समजा एखाद्या माणसाला त्याचा मत्सर, त्याचा द्वेष करणारी ही माणसं जर अधिकच भेटत गेली आणि सततच जर भेटत गेली तर त्याच्या मनातील जीवनाविषयी जे विचार असतात व ज्या माणसाला छोट्या छोट्या गोष्टींचे सुद्धा कौतुक करणारी माणसं भेटलेली असतात त्याच्या मनातील जीवनाविषयी जे विचार असतात ते या विचारामध्ये आपल्याला फार मोठी अशी तफावत असणं दिसते आणि ती अगदी स्वाभाविकच असते. याचा अर्थ काय की जीवनविषयक विचार असतो तर तो आपापल्या अनुभवांनी निश्चित केलेला असतो. जसं आपण सामान्य माणसाविषयी म्हटलो आता तसं साहित्यिकाचं सुद्धा असतं. त्याला जीवनाचा अशा प्रकारे जाणवणारा जो अर्थ तो मग त्याच्या साहित्यकृतीमधनं तो मांडत असतो आणि तोच अनुभव त्या साहित्यकृतीचा एक मध्यवर्ती केंद्रवर्ती असा घटक आपल्याला बनायलेला दिसून येतो. आपण शास्त्रीय आणि हे लेखक जेव्हा अनुभव मांडत असतो तर तो अनुभव साहित्यकृतीमधून येत असताना एक रूप, कुठलं कलात्मक रूप घेऊन तो अनुभव येत असतो आणि ही कलात्मकता जी असते त्याच्या साहित्यकृतीतून आलेल्या अनुभवातली, तर ही त्या अनुभवाच्या वैचारिक व्यापकतेशी, त्याच्या सखोलतेशी आणि त्याच्या जीवनव्यापी जे आकलन असतं त्या सगळ्यांशी संबंधित असते. आणि साहित्यातून जो विचार व्यक्त होणारा असतो तो विचार भावनिक असं रूप धारण करून येत असतो आणि तो भावनांच्या पासून वेगळा करून आपल्याला हा विचार दाखवताच येत नाही. शास्त्रीय वाङ्मयातला विचार किंवा ज्ञान हा जसा त्रिकाला बाधित असतो, तो स्वतंत्रपणे मांडता येतो, प्रयोगाने सिद्ध करता येतो, तसेच साहित्याच्या अंतर्गत जो विचार येत असतो त्या विचाराबद्दल मात्र आपल्याला तसं म्हणता येत नाही. कारण तो जो विचार असतो तो साहित्यकृतीमधून व्यक्त होणारा जो अनुभव असतो त्या अनुभवापासून वेगळा काढताच येत नाही. त्या लेखकाला जाणवणारा जो जीवनाचा अर्थ तो दुसऱ्या लेखकाला जशाचा तसा जाणवल असे नाही. म्हणजे प्रत्येकाला जाणवलेले हे जे जीवनाचे आकलन असते ते खास त्याचे असते आणि आपापल्या साहित्यकृतीमधून जो साहित्यिक एक विशिष्ट जीवनाची प्रणाली तो मांडत असतो. म्हणूनच साहित्यकृतीचं जे परिशीलन आपण करतो त्या परिशीलनानं वाचकांची जीवनाविषयीची जी समज असते ते अधिक आणि अधिक संस्कारित होत जाताना आपल्याला दिसून येत आहे. शास्त्रीय वाङ्मयातील विचाराप्रमाणे हा विचार स्वतःकडे कुठेच आपलं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न नाही करत, मात्र तो भावनात्मक दृष्टीनं जो रंगवला गेलेला अनुभवाचं चित्रण आहे तर त्या अनुभव चित्रणाच्या मागे सतत एखादं जसं अंतःसूत्र असतं आतून किंवा सावली, तसे त्या सावलीसारखा तो विचार त्या अनुभवाच्या विश्वाची पाठराखण करीत असतो आणि त्याच्या त्या विचाराच्या अशा मूक अशा स्वरूपाच्या अस्तित्वामुळेच त्या साहित्यकृतीला एक सुसंगती लाभलेली असते. आणि एखाद्या साहित्यकृतीमध्ये जर ही विचारांची जी शृंखला आहे तिला खंड पडला किंवा ती खंडित झाली, विस्कळीत झाली, तर ज्या प्रमाणात त्या कलाकृतीला आपला परिणाम दाखवायचा असतो तेवढा ती दाखवू शकत नाही. म्हणजे साहित्यकृतीमधून विचार हा असतो. साहित्यकृतीमधून व्यक्त होणारा जो विचार असतो या विचारसूत्राची मांडणीसुद्धा त्या साहित्यामधून कशी पाहिजे, तर्क शुद्ध अशा पद्धतीने व्हायला लागते आणि ती होते असते. पण ही जी तर्काची संगती जी असते ती वैचारिक किंवा शास्त्रीय जे काही साहित्य असते किंवा जे लेख शास्त्रीय लेखन असतं त्यातल्या ज्या तर्कसंगतीसारखी नसते. तर ही तर्काची संगती त्या साहित्यकृतीमधला जो काही अनुभव आहे त्या अनुभवाशी निगडीत अशा स्वरूपाची असते. एका साहित्यकृतीमधून प्रकट होणारी विचारसूत्राची जी मांडणी आहे ती जशीच्या तशी दुसऱ्या कोणत्याही साहित्यकृतीमध्ये आपल्याला आढळताना दिसून येत नाही, जशाच तशी दिसून येत नाही. म्हणजे साहित्याचा जो घटक आहे साहित्य स्वरूप पाहताना तर त्याच्यामधला विचार, वैचारिकता हा घटक आपण इथे पाहिलेला आहे. साहित्यकृतीमध्ये त्या अनुभवाशी निगडीत असा विचार, जीवनदर्शन साहित्यिक घडवत असतो.
पुढचा मुद्दा आपण घेऊयात, तो आहे साहित्यातील सेंद्रियत्व. आपण पाहतो की साहित्यकृती ही कशी असते, तर ही स्वतंत्र असते, स्वयंपूर्ण अशा पद्धतीची असते. आता फुलराणी नावाची जी कविता आहे बालकवींची, ही समजण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष मग निसर्गामध्ये ते फूल, त्याचं जे भोवतालचं असणारं वातावरण कसं आहे हे समजून घेण्याची आवश्यकता असते का? नाही. किंवा शारदा नावाच्या नाटकातली जर शारदा आपल्याला समजून घ्यायची असेल तर ती त्या नाटकाच्या चौकटीतून जशी आणि जेवढी अभिव्यक्त झालेली आहे तेवढी समजून घेणं पुरेशी असते. किंवा एखादं निसर्गचित्र पाहताना जसं त्याच्या सभोवतालचा प्रत्यक्षातील निसर्ग पाहण्याची गरज नसते, तसेच साहित्यकृतीची ज्याप्रमाणे कोणतीही चित्र आकृती चौकटीचा एक स्वीकार करते आणि त्या चौकटीच्या स्वीकारामधून अनुभव व्यक्त करत असते, अगदी तसंच प्रत्येक साहित्यकृतीचं सुद्धा असतं. साहित्यकृती ही एक चौकट स्वीकारत असते. व्यक्ती एखादी मग लहान असो मोठी असो, तिला ते स्वतंत्र अस्तित्व असते, तिची ती स्वयंपूर्ण असते आणि संपूर्ण व्यक्ती म्हणून ती त्याची वावरत असते. हीच गोष्ट साहित्यकृतीची सुद्धा आहे. ही पूर्णता आणि स्वयंपूर्णता साहित्याच्या त्या लांबी रुंदीवर किंवा सखोलतेवर अवलंबून नसते. जसं महाभारत विस्तृत आहे, सखोलतेने जीवनदर्शन घडवणार आहे. गर्जा जय जयकार ही जी कविता आहे ती विस्तृत नाही, छोटी आहे, परंतु तीही पूर्ण आहे, स्वयंपूर्ण आहे. मोठे शून्य काय दाखवतं? मोठा शून्य असतो तोही पूर्णताच दाखवतो, आणि छोटा जरी शून्य असला तरी तो काय पूर्णताच दाखवत असतो. त्यातूनही पूर्णत्वच आपल्याला दिसून येत असतं. म्हणजे लहान मूल जसं एक मनुष्य म्हणून जगत असते, तसेच लहान मोठी कोणतीही साहित्यकृती असो तिला तिचे स्वतंत्र असे एक व्यक्तिमत्व आपल्याला दिसून येत असते. आणि या साहित्यकृतीमध्ये व्यक् साहित्यकृतीचे व्यक्तिमत्व कसं असतं, त्यामध्ये भाषाशैली, रचना, प्रतिमा, अलंकरण, काव्यात्म, नाट्य, संवाद, निवेदन, संघर्ष हे घटक त्याच्यामध्ये असतात. आणि रसिकाच्या मनावर या सगळ्यांचा एकत्रित असा परिणाम घडत असतो. किंवा नुसत्याच प्रतिमा किंवा नुसतेच नादमाधुर्य रचना याचा सुटा सुटा परिणाम तो साहित्यिक त्या साहित्यकृतीतून आपल्यावर घडवू शकत नसतो. आपण त्या विशिष्ट कथा अनुभवाचा आस्वाद घेत असतो आणि तिच्या त्या सगळ्या घटकांनी मिळून ती कथा कथा बनलेली असते. साहित्यकृतीची ही जी एक संगता असते तिलाच साहित्याची आपण सेंद्रियता असं म्हणत असतो. जसं की आपल्या शरीरामध्ये नखापासून ते थेट मस्तकापर्यंत एकच प्रांतत्व, एकच संवेदना, एकाच प्रकारचे रुधिराभिसरण आहे. तसंच साहित्याचंही एकच प्रांतत्व त्याच्या सगळ्याच्या सगळ्या घटकामधून आपल्याला जाणवताना दिसत असते. म्हणजे साहित्यकृती ही सेंद्रिय अशा प्रकारची असते. किंवा आपण एखादी कविता वाचतो, तिचे एक कडवं वाचलं, तीन कडवे सोडून जर वाचायला लागलो तर तिचा अर्थ आपल्याला कळेल नाही, त्यामध्ये अडचण येईल. म्हणजे ही सेंद्रियता आपल्याला साहित्यकृतीमध्ये दिसून येताना दिसते आपल्याला. नंतर आता या पुढचा असणारा जो घटक शेवटचा, त्याचं नाव आहे साहित्यातल्या अनुभवाची विशिष्टता आणि त्याचबरोबर विश्वात्मकता. म्हणजे काय, आपण साहित्यकृतीचा आस्वाद हे घेत असतो आणि ह्या आस्वाद घेत असताना तिथला जो काय अनुभव आपल्याला दिसतो साहित्यकृतीमधला, तर हा अनुभव कशा पद्धतीचा असतो, तर हा अनुभव जो असतो तो लेखकाचा, तसाच तो रसिकालाही आलेला असतो ना. रसिकाने घेतलेला हा जो अनुभव आहे त्या अनुभवाची पुनर्निर्मिती करण्याच्या पातळीवर तो पोहोचण्या इतकाही श्रेष्ठ असू शकतो. जीवन अनुभवापेक्षा साहित्यातला जो अनुभव असतो तो वेगळा अशा पद्धतीचा असताना दिसतो आहे. लेखक काय करतो की त्याच्याजवळ जे प्रतिभा नावाचं सामर्थ्य आहे त्या प्रतिभा नावाच्या सामर्थ्याच्या जोरावर जीवनातल्या अनुभवाला तो एक रूप देतो, त्याला म्हणतात कलात्मक रूप किंवा कलारूप. आता हे कलारूप देताना तो कलावंत त्याला जीवनात जसं दिसलं जशास तसं तो मांडत नसतो, तर त्यात त्या कलावंताचा, लेखक कवीचा स्वतःचा अनुभव, स्वतःचे संस्कार, स्वतःची बुद्धिमत्ता इत्यादींचा संगम हा तिथं झालेला दिसून येतो. आता व्यवहारामध्ये व्यक्तीची कलाकृतीमध्ये जी परिणती होती आहे ती लेखकाची स्वतःच्या अनुभवातून झालेली असते. आता माणदेश नावाचा प्रदेश, ती व्यंकटेश माडगुळकरांच्या कथा कविता, त्यामध्ये तिथे त्यांना एखादा झेल्या दिसतोय. आता तो दिसलेला झेल्या जशाचा तसा थोडा येतोय त्या कथा कविता कादंबरीमध्ये नाही, तर तो जेव्हा कथा कविता कादंबरीमध्ये येतो त्यावेळेस त्या लेखकाचे असणारे संस्कार, त्याचे अवलोकन, लेखकाचा अनुभव आणि लेखकाची पाहण्या जीवनाकडे पाहण्याची जी काही दृष्टी असते, त्या लेखकाला मानवी मनाचं जे काही आकलन झालेलं असतं ते सगळे या वास्तवातून कलाकृतीमध्ये अवतरणाऱ्या झेल्यामध्ये हा लेखक टाकत असतो. म्हणजे साहित्यामध्ये नव्यानं साकार होणारा हा जो झेल्या आहे त्यामध्ये या गोष्टी मिसळतात. आता मुळामधला असणारा हा जो झेल्या नावाचा आहे तो साहित्यकृतीमध्ये जेव्हा येतो, आकार घेतो, तेव्हा तो बराच असा बदलून गेलेला असतो. त्याला एक विशिष्ट अशा पद्धतीचं रूप प्राप्त झालेली असते आणि ही त्याची एक नवीन विशिष्ट ओळख असते. आता साहजिक हा जो झेल्या आहे तो मुळापासून वेगळा, तो एका अनुभवातून जन्मलेला, तो लेखकाचं व्यक्तिमत्व घेऊन आलेला आणि त्यामुळे तो एकाच वेळी कसा आहे तर एकाच वेळी तो पर्टिक्युलर म्हणजे विशिष्ट विशिष्ट आहे, विशिष्ट एका प्रकारचं झेले आहे. तर दुसरीकडे तसाच तो विश्वात्मकही आहे, म्हणजे तो कुणाही वाचकाला कुठेही आणि कधीही सापडणारा असा तो आहे. म्हणजे त्याचबरोबर भविष्यात एक कुणाही वाचकाला कधीतरी भेटलेला किंवा भावी काळामध्ये तो भेटण्याची शक्यता असणारा सुद्धा असतो. म्हणजे लेखक स्वतःच्या व्यावहारिक अनुभवातून काहीतरी प्रसंग, व्यक्ती आणि आणखी काही आपल्या कलाकृतीसाठी निवडतो आणि ही त्याची निवड जीवनाच्या अनुभवातून आलेली असते. त्या व्यक्ती, प्रसंग किंवा चित्राला कलावस्तू असं म्हणायचे आणि या प्रत्यक्षातल्या कलावस्तूत लेखक स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे रंग भरतो, ती विशिष्ट अशी कलाकृती निर्माण करतो आणि अशी विशिष्ट रूपात झालेली कलाकृती अनेक संदर्भ सुचवणारे अर्थ सांगू शकते. त्यामुळे तिला एक रूप जे व्यापक असं लाभतं. साहित्यातील अनुभवाचं हे असं आहे. म्हणजे हा साहित्यातला साहित्य स्वरूप पाहताना आपण हा घटक पाहत होतो. तर साहित्यामधला जो काही अनुभव आहे तो एका वेळी विशिष्ट आहे, एका लेखकाचा आहे, त्याच वेळी तो विश्वात्मक आहे, म्हणजे सगळ्यांचाही आहे. साहित्यामधल्या अनुभवाचं एकाच वेळी विश्वात्मक आणि त्याचबरोबर विशिष्टतात्मक असणं हे असतं. इथे आपण साहित्याचं स्वरूप पाहत असताना सगळ्या घटकांचा विचार आपला इथे आता करून झालेला आहे. शेवटी आपण आता एक समारोप जो आहे या प्रकरणाचा, त्या समारोपाकडे आपण आता इथे वळणार आहोत. तर आपण पाहतो की साहित्याचं जे काही स्वरूप आहे ते समजून घेणं हा आजचा शोध नाही तर सनातन शोध आहे, फार दिवसापासूनचा शोध आहे. मानवी मनाचा आणि जीवनाचा जसा थांगपत्ता लागत नाही, अशक्य आहे, तसंच साहित्याचं, कारण ते सुद्धा या मनानंच निर्माण केलेलं आहे. मनानं निर्माण केलेलं जीवनाचं दर्शन घडवणार आहे. म्हणजे कवीच्या मनानं घेतलेला अनुभव शब्दाच्या माध्यमातून साहित्याचं रूप घेतो आणि हे माध्यम, हा अनुभव, त्यावर कलावंत मनाच्या कल्पनेने केलेले कलम, लेखकाची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी, त्याचे आकलन, त्याची साहित्याकडे बघण्याची दृष्टी, या सगळ्यांचा परिणाम साहित्यकृतीमध्ये एक सौंदर्याचं रूप घेऊन आकारात असतो. ही जाणीव ठेवून साहित्याचं स्वरूप आपल्याला लक्षात घ्यावे लागते. या ठिकाणी आपण साहित्याचं स्वरूप या प्रकरणाला पूर्णविराम आता देत आहोत.